आज विना अनुदानित शिक्षकांचा आंदोलन चालू आहे त्याचबरोबर गिरणी कामगारांचा सुद्धा एक आंदोलन आणि मोर्चा आहे आणि ही दोन्ही आंदोलनं ज्या घटकांची आहेत एक गिरणी कामगार जो या मुंबईतला खरा श्रमिक आहे ज्यांच्यामुळे ही मुंबई आपल्याला मिळाली किंवा चले जावच्या आंदोलनामध्ये गिरणी कामगार गांधीजींच्या बरोबर उभा राहिला इथे आज तो गिरणी कामगार बेवारस आणि बेघर आहे निराधार आहे आज गिरणी कामगारांचा मोर्चा निघेल आणि त्या आंदोलनामध्ये शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे उपस्थित राहणार आहेत कारण गिरणी कामगार हा महाराष्ट्रासाठी मुंबईसाठी अत्यंत संवेदनशील विषय इतक्या वर्षानंतरसुद्धा पन्नास वर्ष होत आली तरीही गिरणी कामगारांचं जे आंदोलन सुरू झालं होतं संप आणि आंदोलन ते आजही संपलेलं नाही सरकार आली आणि सरकार गेली गिरणी कामगारांना घरं देण्याच्या नावाखाली त्यांना कुठे टाकताहेत वांगणी वांगडी कुठे माहिती आहे ते विचारा आमच्या मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना माननीय उद्धव ठाकरे यांनी जे एक प्रस्ताव दिला आहे या गिरणी कामगारांना धारावी पुनर्वसन प्रकल्पाच्या संदर्भात ज्या जागा तुम्ही अडाणीला दिलेल्या आहात त्याच्यामध्ये गिरणी कामगारांनासुद्धा जागा मिळाव्यात काम ही आमची मागणी आहे मुंबईतल्या शिल्लक गिरणी कामगारांना किंवा त्यांच्या कुटुंबियांना मुंबईतच आपण प्रस्थापित केलं पाहिजे विस्थापित नाही करायचं प्रस्थापित केलं पाहिजे तसं नसेल तरी मुंबईतले सगळे मोठे मोठे भूखंड आपण अड अडाणीला का देतो आहे धारावी संदर्भात त्यांना आपण टीडीआर दिलेलं आहे धारावीचा इतका मोठा भूखंड दिलेला आहे याशिवाय मदर डेअरीपासून दैसर मुलूंडचे टोल नाके डम्बी ग्राउंड मिठाग्र असे अनेक भूखंड त्यांना दिल्यावर हे कोणत्या धनदानग्यांसाठी आहेत मुंबईचा गिरणी कामगार हा इकडला भूमिपुत्र आहे मराठी माणूस आहे आमची मागणी कायम राहील की ह्यांना मुंबईच्या बाहेर न टाकता यांना धारावी पुनर्वसन प्रकल्पात सामावून घेतलं पाहिजे मुंबईतच किंवा मुंबई उपनगरामध्ये आणि यासाठी जर हा मोर्चा असेल तर हा मराठी माणसांचा आवाज आहे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे या मोर्चाला शेवटी उपस्थित राहतील जी सभा रा होणार आहे तिकडे ते मार्गदर्शन करतील शिक्षकांचा प्रश्न तर आहेच हे सरकार नक्की कोणते प्रश्न सोडवत आहे गिरणी कामगारांचा प्रश्न सुटलेला नाही सुटत नाही शिक्षकांचे प्रश्न सुटत नाहीत प्रत्येकाला आश्वासनाने आणि तोंडाला पानं पुसली जात आहेत मग सरकारने गेल्या काही काळामध्ये नक्की कोणते प्रश्न सोडवले ठेकेदारांचे हां आमदारांचे पन्नास पन्नास कोटीचे हिंदी सक्ती केली मराठी माणसाचे प्रश्न तुम्ही वाढवलेत चिंता वाढवली मग सरकार करते आहे का हा एक गंभीर प्रश्न या राज्यापुढे उपस्थित झालेला आहे गिरणी कामगार आणि शिक्षकांच्या आंदोलनाला माननीय शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांनी पाठिंबा दिलेला आहे सक्रिय पाठिंबा दिलेला आहे आजच्या मोर्चामध्ये आमचे सचिन अहिर असतील इतर सगळे शिवसेनेचे प्रमुख त्या सक्रिय सहभाग या मोर्चाच्या आयोजनामध्ये आणि म्हणूनच सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आजच्या मोर्चाला गिरणी कामगारांचे उपस्थित राहणार आहे आमदार संजय गायकवाड यांच्या समोर आलं त्यांनी कॅन्टीन आमदार मिळत कॅन्टीन जाऊन मारण केले मात्र मारणी नंतर त्यांनी स्पष्टीकरण दिलं की, की डाळ खराब होती त्यामुळे हा प्रकार घडलेला आहे जर डाळ खराब असेल त्याला जबाबदार कोण आहे तुमचं सरकारच आहे ना ही डाळ याच्यापेक्षा वाईट डाळ महाराष्ट्रामध्ये आदिवासी पाड्यांवर गोरगरिबांच्या घरामध्ये मिळते हा मोदी जे काय फुकट धान्य वाटत सगळ्यांना त्या धान्याची क्वालिटी आपण बघा फक्त आमदारांना पन्नास कोटी मिळालेले आहेत ठेकेदारांना जे जेवण करणारे कॉन्ट्रॅक्टरना पन्नास पन्नास कोटी मिळाले नाही आहेत त्याच्यामध्ये भ्रष्टाचार आहेच त्या कॅन्टीनमध्ये सुरू म्हणून अशा प्रकारे टॉवेलवरती मारहाण करायची का आमदारांना तुम्ही चित्र पहा मी आज सी एमना माझ्या ट्विटरच्या माध्यमातून कळवलं आहे की ही आपल्या राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था आहे आमदारानं कोणालाही मारहाण करायची आणि मग आपली बाजू मांडायची की मला क कर... डाळ मिळाली नाही मला भात मिळाला नाही मला असं वाटत नाही तक्रार करण्याचे काही सनदशीर मार्ग आहे तुम्ही त्याला मारहाण सुद्धा विधानसभेत येऊन हा प्रश्न मांडू शकता तुम्ही मुख्यमंत्र्यांना किंवा संबंधित खात्याच्या मंत्र्यांना पत्र लिहून तक्रार करू शकता पण तुम्ही त्या गरीब माणसाला कर्मचाऱ्याला मारहाण केली त्याचा काय दोष आहे त्याचा दोष काय त्या कर्मचाऱ्याचा दोष काय आहे का हे सरकार आणि या सरकारचे आमदार या राज्यातले जे दुर्बल आहेत जे गरीब आहेत जे तुमच्यावरती अरेला कार्य करू शकत नाही तुम्ही त्यांनाच मारताय कोण घेणार आहे बघा आता त्यांचा विषय अंगलट आलाय त्याच्यामुळे ते कर्मचारी अमुक तमूक त्यांच्यावर दोष टाकतील पण मुख्यमंत्र्यांनी जर हा व्हिडिओ पाहिला असेल ज्या पद्धतीनं निर्घृणपणे त्या कर्मचाऱ्याला मारहाण झालेली आहे आणि सभागृहा बाहेर झाले सभागृहात नाही आणि त्या कर्मचाऱ्याला सभागृहात येऊन त्याची बाजू मांडण्याचा अधिकार नाही तो मुका माणूस आहे लक्षात घ्या त्याला बोलण्याचा अधिकार नाही तो गरीब आहे आणि तुम्ही गरीबाला अशा प्रकारे लाथाबुक्क्याने तुमच्या आमदार सरकारचे मारतायत सर्वत्र मारतायत ह्याच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे ना